सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13साठी भारतीय जनता पार्टीकडे शिवराम प्रतिष्ठानचे सहसंस्थापक, युवकांचे संघटक आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत वाडेकर यांनी शुक्रवारी अधिकृतरित्या आपला इच्छुक उमेदवारी अर्ज भाजप कार्यालयात सुपूर्द केलाय. यावेळी भाजपचे मध्य मंडळ अध्यक्ष नागेश सरगम, राहुल सत्यनारायण गंजी, पाटील सर, बाबूराव क्षीरसागर, श्रीनिवास पोतराज, नागेश म्हेत्रे, विजय अडसुळे, नरेश बंदाराम, दीपक बड्डू, अमर वाडेकर, गणेश दिवसानी, बाबा वाडेकर, ऋषिकेश कवडदेवी, संभाजी शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीकांत वाडेकर यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात सातत्यपूर्ण आणि निस्वार्थ कार्य करत युवकांचे संघटन, सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन, सार्वजनिक प्रश्नांवर ठाम पाठपुरावा तसेच प्रभागातील रस्ते, पाणी, स्वच्छता, मूलभूत सुविधा यासाठी सक्रिय भूमिका बजावली आहे. शिवराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून 5000पेक्षा अधिक युवकांना संघटित करत त्यांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि जनहिताच्या उपक्रमांमध्ये युवकांचा सक्रिय सहभाग घडवून आणला असून त्यांच्या कार्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये विश्वासाचे नाते निर्माण झाले आहे.